नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिराळा एमआयडीसी बाधित बागायती शेतकऱ्यांच्या साठी प्रहार मैदानात उतरणार. प्रहार शेतकरी संघटना जिल्हा प्रमुख दिग्विजय पाटील व शेतकऱ्यांनी शेतातच फडकवला तिरंगा. काल शिराळा एमआयडीसीमध्ये एमआयडीसी प्रशासन बागायती शेती जबरदस्तीने शेतकऱ्यांकडून हिसकावून उद्योगपतींच्या घशात घालत असल्याने निषेध म्हणून प्रहार शेतकरी संघटना व परिसरातील शेतकरी यांच्याकडून शेती बांधावर झेंडावंदन करण्यात आलं. शिराळा एमआयडीसी ही पहिली नोंदणी 1997ला झाली असून आज तागायत या शेतीमध्ये शेतकरी शेती करत आहेत. या शेतीमध्ये ऊस, सोयाबीन, आंबा, पेरू इत्यादींची बागायती शेती केली जात आहे. गेल्या 30 वर्षात या एमआयडीसी नोंदणी परिसरात एमआयडीसी प्रशासनाने कसलीही हालचाल अथवा डेव्हलपिंग केलेलं नाही. रस्ते किंवा लाईटच्या सुद्धा सुविधा नाहीत. त्यातच या एमआयडीसी परिसरातून वाकुर्डे बुद्रुक योजनेची जलसिंचन वाहिनी गेली आहे. त्यामुळे सदर भाग पूर्णतः बागायत झालेला आहे. खेड परिसरातील शेतकऱ्यांनी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ व उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याकडे बागायती शेती वगळून एमआयडीसीचा अट्टहास करावा अशा संदर्भात पत्रव्यवहार देखील केलेला आहे. पण गेली महिनाभर झालं कन्हैया ॲग्रो नावाची कंपनी एमआयडीसी व पोलीस प्रशासनाला हाताशी धरून या जागेवर जबरदस्तीने कंपाऊंड मारण्याचा प्रयत्न करत आहे. याचा निषेध नोंदवण्याकरिता प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीनं या बागायती शेतीत काल 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडावंदन करून एमआयडीसी प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाप्रमुख दिग्विजय पाटील काय म्हणाले ते पाहू.
पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज 15 ऑगस्ट 1947 भारताचा स्वातंत्र्य दिन. भारताचा नाही म्हणता येणार, इंडियाचा स्वातंत्र्य दिन. 1947 15 ऑगस्टला इंडिया स्वातंत्र्य झाला, पण माझा भारत पारतंत्र्यात गेला, माझा भारतातील शेतकरी पारतंत्र्यात गेला, त्याला अजून स्वातंत्र्य मिळालेलं नाही. आज आपण आलो आहे शिराळा एमआयडीसीमध्ये. आज या शिराळा एमआयडीसीमध्ये खेड या गावाच्या हद्दीत आहे आपण. ही शिराळा एमआयडीसीचा आपल्याला परिसर दिसतोय. तर आज इथं बघायला गेलं तर शिराळा एमआयडीसीमध्ये MIDC आहे आता इथं. आणि गेले जवळजवळ 30 वर्ष झालं या एमआयडीसीचं ॲक्वायरेशन झालेलं आहे.
आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या, तलाट्यांच्या, सर्वेयरांच्या कलम कसाईमुळे जो बागायती असणारं शेत आहे आमचं, ते बागायती असणारं शेत आज या MIDC या उद्योगपतींच्या घशात घालायचं चाललं आहे. 2-3 उद्योगपतींच्यासाठी 70-80 कुटुंब उद्ध्वस्त करायची चालल्यात. एक कन्हैया अग्रो नावाची कंपनी आहे, तर या कंपनीच्या अट्टहासापायी हे प्रशासन इथलं जे आपण बघू शकताय बागायती शेती आहे आणि हे बागायती शेती उद्ध्वस्त करून 70 शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं पाप हे प्रशासन करतंय, हे महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ करतंय. आणि 2-3 उद्योजकांचं कुटुंब सांभाळायसाठी हजारो शेतकऱ्यांचं घरदार, त्यांचे संसार उघड्यावर पाडण्याचं पाप करतायत हे. इथल्या शेतकऱ्यांनी नामदार बच्चूभाऊ कडू, शेतकऱ्यांचे हृदय सम्राट यांच्याकडे तक्रार केली व या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून त्याच्याकडं या मदतीची मागणी केली. तेव्हा बच्चूभाऊंनी या संदर्भातली मीटिंग उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांच्या केबिनला आता लागते काहीच दिवसात. त्यांनी सुद्धा हे बागायती क्षेत्र वगळून जे काही असेल ते करावं.